डॉक्टर शरद देशमुख यांचे मेडिलिव्ह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे वैजापूरमध्ये मोफत आरोग्य शिबिर.
नमस्कार, मी डॉक्टर शरद देशमुख, पोट व लिव्हर तज्ज्ञ व एंडोस्कोपी स्पेशलिस्ट, मेडिलिव्ह हॉस्पिटल, नाशिक. येत्या रविवारी 20 जुलै 2025 रोजी आम्ही वैजापूर येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर दुपारी 2 ते 5 दरम्यान देवगिरी हॉस्पिटल, कडगाव रोड, वैजापूर येथे घेण्यात येईल. या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना पोटाच्या आणि लिव्हरच्या संबंधित समस्या आहेत, जसं की ॲसिडिटी, अल्सर, अपचन, कोलायटिस, पित्ताशयातील खडे, पॅनक्रियाटायटिस, लिव्हर सिरोसिस, कावीळ आणि पोटात पाणी होणे, अशा रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये माझ्यातर्फे या रुग्णांची मोफत तपासणी व उपचार केले जातील आणि या व्यतिरिक्त ज्या काही अत्याधुनिक तपासण्या आहेत, ज्यामध्ये एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी आणि लिव्हर फायब्रोस्कॅन यावर 50% सूट देण्यात येईल. तर या संधीचा आपण नक्की फायदा घ्यावा आणि अपॉइंटमेंटसाठी 8080883074 या मोबाईल नंबरवर फोन करून आपला नंबर लावावा. परत एकदा, मोफत आरोग्य शिबिर, वैजापूर देवगिरी हॉस्पिटल, दुपारी 2 ते 5. शिबिराला येताना सकाळी 8 पासून उपाशीपोटी यावे. धन्यवाद.
आमदार बोरणारे गुटखा प्रश्नावर अधिवेशनात आक्रमक होऊनही प्रशासन ढिम्म, वैजापूरमध्ये सर्रास गुटखा विक्री चालू. मागील बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी असतानाही हा सर्रास विकला जातो. या पावसाळी अधिवेशनामध्ये वैजापूरचे आमदार यांनी गुटख्याचे होणारे दुष्परिणामासोबत गुटखा बंदीचा विषय मांडूनही वैजापूरमध्ये आजही गुटखा सर्रास विकला जात आहे. आता नागरिकांना हा प्रश्न पडला आहे की गुटखा बंदी असताना सुद्धा गुटखा विकला कसा जातो? यामागे काही आर्थिक कारण तर नाही ना?
बोलणारे सर.
अध्यक्ष महोदय,
भाई, इसके बाद.
सन्माननीय सदस्य मनोजजी घोरपडे, सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले आणि सन्माननीय सदस्य विक्रमजी पाचपुते यांनी एक अत्यंत चांगली लक्षवेधी आपल्यासमोर या ठिकाणी आणलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2012पासून राज्यामध्ये गुटख्यावरती बंदी आहे, परंतु आज आपण जर पाहिलं तर एका बाजूला गुटख्यावरती बंदी झालेली दिसती आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्र राज्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फोफवत आहे. खरं जर पाहिलं तर गुटखा आणि कॅन्सर एक 36चा आकडा आहे आणि म्हणून 2012ला गुटखाबंदी त्या ठिकाणी राज्याने पुढे आणली. अध्यक्ष महोदय, बाकीच्या ठिकाणचं सांगणार नाही, परंतु माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजही जर प्रामुख्याने जर त्या ठिकाणी जर विचार जर केला तर शाळा असो, कॉलेज असो, त्या परिसरामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकल्या जातो. आणि या ठिकाणी पाचपुते साहेब स्वतः श्वेताताईने त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण जर पाहिलं तर अनेक वेळेस टेम्पो तर टेम्पो, ट्रक तर ट्रक गुटखा त्या ठिकाणी पकडला. पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली, गुटखा त्या ठिकाणी जमा झाला, परंतु त्याच्यानंतर कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती अशी करणार आहे का जर राज्यामध्ये 2012 पासून गुटखाबंदीचा जर कायदा जर त्या ठिकाणी जर असेल तर गुटखा येतोच कसा, हा सर्वात मोठा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि म्हणून माझं वैजापूर गुजरातच्या बाउंड्रीकडून येणारा गुटखा याच्यावरती आपण काय कार्यवाही करणार आहे आणि जो काही कायदा त्या ठिकाणी आलेला आहे या कायद्यामध्ये काही बदल करणार आहे का, हे एक दोन प्रश्न फक्त त्या ठिकाणी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मी विचारतो. धन्यवाद.